नमस्कार मित्रांनो, मी सूरज मार्गम. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं वेबसाईट लॉन्च झालेलं आहे. मित्रांनो, एक पोर्टल लॉन्च झालेलं आहे. आता भरपूर लोकांना हाच प्रश्न पडतो की आम्ही ऑलरेडी मोबाईलमध्ये ॲप थ्रू आम्ही फॉर्म भरलेला आहे, तर पुन्हा या वेबसाईटद्वारे फॉर्म भरायचं का? तर नाही, तर तुम्ही अगोदर फॉर्म भरला असेल तर आता फॉर्म भरण्याची गरज नाही. तर आता वेबसाईट कशी असणार आहे, कसं फॉर्म भरायचं आहे, तर तुम्हाला मी शॉर्टमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. ओके, तर सर्वात अगोदर तुम्हाला गुगलमध्ये यायचं आहे. तर मी लॅपटॉपमधून मी तुम्हाला दाखवत आहे. तर गुगलमध्ये यायचं आहे. गुगलमध्ये आल्यानंतर एक सेकंद, ओके, तर गुगल आलेलं आहे बघा. गुगलमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे लाडकी बहीण महाराष्ट्र डॉट इन. तर हा जो लिंक आहे ना मित्रांनो, हा लिंक व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला मिळून जाईल. डायरेक्ट तुम्ही या पेजवर येणार आहे. तर तुम्ही सर्च केल्यानंतर अशा प्रकारचा पेज ओपन होणार आहे. तर तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर अशा इथं टोल फ्री नंबर पण दिलेला आहे, हेल्पलाईन क्रमांक दिलेला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचा हा पेज आहे. नेमकं पेज कशासाठी क्रिएट केलेलं आहे, वेबसाईट कशासाठी क्रिएट केलेलं आहे, तर ॲपमध्ये एरर येत आहे मोठ्या प्रमाणे, ॲप ओपन होत नाही, एररच येत आहे कंटिन्यू. तर सर्वजण मोबाईलमध्येच भरत आहे ना, तर त्यासाठी वेबसाईट पण त्यांनी लॉन्च केलेलं आहे. तर इथं तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे, पूर्ण डिटेल त्यांनी दिलेलं आहे. जसं ॲपमध्ये ना, ॲपपेक्षा जास्त माहिती या वेबसाईटवर प्रसिद्ध आहे. चला तर मी तुम्हाला दाखवतो आता पोर्टलवर किती अर्ज आलेले आहेत, त्यांची संख्यांची आकडेवारी इथं येणार आहे. तर किती अर्ज मंजुरी मिळालेले आहे, तर किती लाभार्थी आहेत, सर्व काही अपडेट तुम्हाला पुढे मिळणारच आहे. ॲप तर आजच म्हणजे काल लॉन्च लॉन्च झालेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता योजनेची माहिती, तर योजना कशी आहे, तर कशाबद्दल आहे, इथं माहिती त्यांनी संपूर्ण माहिती दिलेलं आहे. त्याच्याच बाजूला कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहे की बाबा आपण या योजनेमध्ये फॉर्म भरायचा तर कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार, तिथं व्यवस्थित त्यांनी दिलेलं आहे. आता या वेबसाईट थ्रूच, या वेबसाईटमार्फतच आपल्याला फॉर्म भरायचं असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर इथं क्रिएट अकाउंट करायचं आहे, म्हणजे तुम्हाला इथं खातं ओपन करावे लागणार आहे. तर एकदम सिम्पल आहे, तर सर्वांना लक्षात येऊन जाईल. तर क्रिएट कसं करायचं, जस्ट क्रिएटला क्लिक करायचं आहे. क्लिक करूया आपण. चला, क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं म्हणजे एक साइनअप करायचं, तुम्हाला संपूर्ण माहिती भरायचं आहे. तुम्हाला इथं तुम्हाला इथं फुल नेम भरायचं आहे, आधार कार्डवर कसं आहे तसं म्हणजे इंग्लिशमध्ये भरायचं आहे तुम्हाला इथं. त्याच्याच खाली मोबाईल नंबर आहे, पासवर्ड टाकायचा आहे, नंतर कन्फर्म पासवर्ड, डिस्ट्रिक्ट, तालुका, हे सर्व डिटेल तुम्हाला भरायचं आहे. भरल्यानंतर खाली तुम्हाला कॅप्चाचा ऑप्शन येईल. तर एक सेकंद दाखवतो तुम्हाला, विलेज, डिस्ट्रिक्ट, अजून म्युन्सिपल कॉर्पोरेशन, काय काय तुम्हाला विचारलेलं आहे ना, सर्व एकदम सिम्पल सिम्पल आहे. सर्व तुम्हाला इथं सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर जनरल वुमेन इथं सिलेक्शन करा. अजून कशात मोडत असेल तर ते पण तुम्ही सिलेक्शन करू शकता. ॲक्सेप्ट करून कॅप्चा घालून तुम्ही इथं साईनअप करू शकता. मग तुम्हाला user I D, password, user I D तुमचा मोबाईल नंबर असेल, पासवर्ड तुम्ही जे पासवर्ड टाकले ते पासवर्ड टाकून इथं क्रिएट करू शकतो आणि तिकडनं तुम्ही फॉर्म भरू शकता. एकदम सिंपल आहे. ते पुढच्या व्हिडिओमध्ये कसं फॉर्म भरायचं मी तुम्हाला ते सांगणार आहे. आता इथं वेबसाईट ओपन करण्याच्या पाठीमागं उद्देश काय की ॲपमध्ये मोठ्या प्रमाणे लोडिंग होत आहे, एरर येत आहे, ॲप ओपन होत नाही आहे, तर त्यासाठी पोर्टल त्यांनी लॉन्च केलेलं आहे. मी पुन्हा सांगतो, ज्यांनी अगोदर फॉर्म भरलेलं आहे पुन्हा त्यांना फॉर्म भरायची गरज नाही. आलं लक्षात? पुन्हा फॉर्म भरायची गरज नाही. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कसं फॉर्म भरायचं आहे वेबसाईटमार्फत त्याचाही व्हिडिओ मी नक्की बनवणार आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचं प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तर चॅनलला व्हिजिट करा मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या. आपण कुठेही टाइमपास करत नाही मित्रांनो, डायरेक्ट पॉईंट टू पॉईंट आपण व्हिडिओमध्ये सांगत असतो. ओके, तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लहानातला लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.